बारामतीवरून आहे आणि मी एक हाऊसवाईफ आहे.
येस मॅडम, आपली आरोग्य फॅमिली जॉईन करून किती वाजता आपण ही आरोग्य फॅमिली जॉईन केलेली होती?
मला या आरोग्य फॅमिली जॉईन करून 2 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि आले होते फक्त वजन कमी करण्यासाठी, त्याचबरोबर खूप साऱ्या डिसऑर्डर होत्या. माहीत नव्हतं वजन वाढल्यामुळे हे सगळे मला आजार लागू झालेले आहेत. पण वजन कमी करण्यासाठी प्रथमतः मी इथं आले होते.
येस, तर म्हणजे फक्त वजन कमी करण्यासाठी आलेल्या होत्या, पण सोबत भरपूर काही डिसऑर्डर होत्या. तर किती किती वजन कमी केलं आणि काही चेंज झाला आपल्यामध्ये मॅडम?
माझं 92 kg वजन होतं. मी 25 किलो पहिल्या 6 महिन्यामध्येच मी 25 किलो वजन कमी केलं आणि मला हाय बीपीची गोळी सुरू होती. थायरॉइडची 13 वर्षापासून 100 mg ची गोळी होती. पीसीओडीचा प्रॉब्लेम 10 वर्षापासून होता आणि शुगरचं इन्सुलिन चालू होतं मला. हायपर ऍसिडिटी होती, किडनी स्टोन होते 6 mm चे 4 आणि छोट्या मोठ्या डिसऑर्डर अशा तर ते सांगायलाच नको. प्रत्येक 4 दिवसाला हॉस्पिटलला जावं लागायचं.
म्हणजे मॅडम,
एक नाही, 2 नाही, 3 हॉस्पिटल एका वेळी गेलं म्हणजे 3 डॉक्टरांकडे आम्हाला जावं लागायचं. प्रत्येक ठिकाणी कुणी जिथं सांगेल तिथं आम्ही जात होतो, पण फरक काही पडत नव्हता. डिसऑर्डर ह्या वाढत चालल्या होत्या आणि वजनही वाढत चाललं होतं. प्रत्येक जण म्हणायचं वजन खूप वाढले, वजन खूप वाढले. टेन्शन यायचं खूप, पण काय करायचं हा मार्ग मिळत नव्हता. 6 किलोमीटर चालायला जायचे, उपाशी राहायचे, योग्य मार्गदर्शन मिळत नव्हतं. स्वागत तोडकर करून झालं, दीक्षित डाएट करून झाला, प्रत्येक जे कुणी काय सांगेल ते करून झालं, पण वजन कसलंच कमी झालं नाही, पण वाढत गेलं वजन.
येस मॅडम, म्हणजे आपलं
शेवटी डॉक्टरांनी
येस, वाढलेल्या वजनासाठी चाललेल्या होत्या, पण परंतु आपलं शरीर म्हणजे पूर्ण पूर्ण हे आजारांचं माहेरघर झालेलं होतं. आणि फक्त वजन कमी करण्यासाठी आलेल्या होत्या आणि वजन कमी आरोग्य फॅमिलीत आल्यानंतर काय चेंजेस केले मॅडम तुम्ही तुमच्यामध्ये?
आरोग्य फॅमिलीमध्ये आल्यानंतर माझे लाईफस्टाईल बदलली गेली. दिवसाचा मी 12-12 कप चहा प्यायची, वरून ऍसिडिटीच्या 2-2 गोळ्या खायची, ऍसिडिटी कसलीच कमी होत नव्हती. वजन वाढतंय म्हणून जेवण बंद करायचे आणि चहा पित राहायचे. योग्य मार्गदर्शन नसल्यामुळं
मॅडम मॅडम
वर्ष मला रात्रभर झोप नाही लागायची, त्यामुळे मी उशिरा उठायचे. पण आता मी बरोबर 4:30 उठते. मी माझ्या लाईफस्टाईल मध्ये चेंजेस केला, चहा बंद केला आणि आपला हा आयुर्वेदिक शरीर शुद्धीकरण काढा सुरू केला.
येस.
जे काही आपण चहा, टोस्ट, ब्रेड, खारी खात होतो ते बंद केलं आणि हा जगातील नंबर 1 चा सकस संतुलित आहार मी हा 114 प्रकारचे अन्न घटक असलेला 4 दिवसामध्ये ऍसिडिटी पूर्ण गायब झाली आणि 15 दिवसामध्ये माझा पीसीओडीचा प्रॉब्लेम असा म्हणजे जवळजवळ 75% कमी झाला.
आणि 3 महिन्यामध्ये माझी बीपीची गोळी कमी झाली. 6 महिने झालं डॉक्टरांनी माझ्या सगळ्या गोळ्या बंद केलेल्या आहेत.
येस, जबरदस्त. एक ग्लास आणि एक तास फक्त त्यांनी स्वतःसाठी दिलेला आहे आणि 100% कोचेसचं मार्गदर्शन. तर खरंच मॅडम 25 किलो वजन, तर लाईफस्टाईल कुठली आवडते मॅडम, बिफोर की आफ्टर?
आता मागे वळून बघायला नको वाटतं सर, मॅडम, हे फोटो बघायला सुद्धा नको वाटतात, पण मी बिफोर आफ्टर साठी म्हणून हे फोटो काढत असते, नाहीतर ते फोटो सुद्धा मला बघायला आता आवडत नाही.
नाही नाही, खरंच असं
सततच दुखणं, आनंद हा असा जीवनामध्ये नव्हताच, कंटाळे होते, असं वाटायचं काहीतरी खाऊन आत्महत्या करावी, पण हे जीवन नको, देवाने हे असलं रोगी जीवन कशाला दिले. पण आता नाही, आता जणू म्हणजे आम्हाला इतकं नवीन जीवन मिळाले. सतत आम्ही हसत आणि आनंदी असतो.
येस, नक्कीच नक्कीच.
हाऊस वाईफ आहे मी.
येस, तर एक हाऊस वाईफ काय करू शकते, तर खरंच खूप छान उदाहरण आहे मंजुषा मॅडमचं. पण खूप आजारांनी त्रस्त झालेल्या होत्या आणि त्यांनी स्वतःसाठी फक्त एक तास आणि एक ग्लास दिलेला आहे आणि कोचेसचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. एक ग्लास एक तास.
चाललेलो होतो मॅडम, सततचा दवाखाना, सततचा दवाखाना. पण माझ्या आयुष्यामध्ये माझे ग्रेट कोच देवदूतासारखे आले. एक महिना आम्हाला उठवत होते, फोन करत होते. शेवटी म्हटलं किती दिवस फोन टाळायचे, फोन कट करायचे, एवढा दवाखान्याला खर्च केलाय तर आपण एक महिन्यासाठी जॉईन विषय जाऊ द्या, काय व्हायचंय ते होऊ द्या, पण एक महिन्यासाठी आपण करून बघूया काय होते. पडला फरक ठीक, पण आता 2 वर्ष झाली आम्ही हे अमृत आमच्या जीवनातून कधीच बंद करणार नाही.
मॅडम फक्त एक प्रश्न विचारते, आलत्या फक्त एक महिन्यासाठी, पण आता किती दिवस राहणार?
आता आम्ही आयुष्यभर ही आरोग्य फॅमिली पैसे आमचे जात होते, जे काही आमच्या घरात मेडिकल झालं होतं ते पूर्ण आमच्या घरातलं मेडिकल बंद झालेलं आहे. आम्हाला दवाखान्यापेक्षा हे अमृत खूप आम्हाला आता आयुष्यामध्ये महत्वाचं आहे. आणि याच्या
मॅडम दवाखाना ऐका ना मॅडम, दवाखाना स्वस्त की हा ग्लास स्वस्त आहे?
हा ग्लास स्वस्त आहे मॅडम.
येस, खरंच खूप छान मॅडम. आणि दवाखान्याच्या फेऱ्या घालण्यापेक्षा आपला वर्कआउटचा ड्रेस घातलेला कधी पण चांगला.
कधीही होता. माझं गर्भपिशवीचं ऑपरेशन कुठलेही डॉक्टर करत नव्हते, नात्यापुत्याच्या नामांकित डॉक्टरांकडे माझं ट्रीटमेंट चालू होतं, पण तेही डॉक्टर म्हटले की आम्ही पिशवी काढू शकत नाही कारण पोटावरती खूप चरबी आहे. आणि त्याच्यामुळं माझं HB खूप 6 पॉईंटच्या वरती कधी गेलंच नाही. मला इंजेक्शन लावावी लागायची, पण माझं ब्लड कधी वाढत नव्हतं. पण ह्या आरोग्य फॅमिलीत आल्यामुळे माझा PCODचा प्रॉब्लेम खूप सुंदर असा मला रिझल्ट आलेला आहे. आणि आता माझं HB 14 point आहे.
येस, खूप छान मॅडम, खरंच जबरदस्त. त्यांनी स्वतःसाठी एक तास दिलाय, एक ग्लास दिलाय आणि कोचचं मार्गदर्शन घेतलंय. स्वतःच्या मनाने काही केलं का तुम्ही?
मी स्वतःच्या मनाने काहीच केलं नाही. माझ्या ग्रेट कोचने आशा देव मॅडम आणि दीपक वाघमारे सरांनी वारंवार, त्यांनीही 17 किलो वजन कमी केलेलं आहे आणि आणखी तो करतोय कमी. माझ्या मुलांचीही वेट लॉस जर्नी चालू आहे.
येस, तर मॅडमच्या घरामध्ये डॉक्टर पण आहे, बघू शकतो आपण. तर येस, thank you madam, आपल्याशी बोलून खरंच खूप छान.